अत्यंत मोठी बातमी घेऊन आलोय, जी बातमी तुम्ही काल आज दिवसभरामध्ये अजिबात ऐकली नाही, अशी बातमी आपल्यासाठी घेऊन आलोय. काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघे एकत्र येणार याची बातमी जेव्हा माध्यमाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समोर आली तेव्हा मराठी माणसाला असं वाटलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठीच्या हितासाठी आता एकत्र येत आहेत. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना टाळीसाठी हात पुढे केला आहे, तर उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना टाळी दिलेला. आता विषय संपलाय, आता हे दोघे एकत्र येणार. शिवसेना उद्धव ठाकरे आणि maharastra नवनिर्माण सेना हे दोघे एकत्र येणार. या दोघांचे कार्यकर्ते मोठ्या जोमाने महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाचा विस्तार, आपल्या पक्षाचा विचार लोकांच्या पुढे घेऊन जाणार आणि मराठी माणसांची, खास करून मुंबईतल्या मराठी माणसांची जी घुसमट होती ही घुसमट थांबणार असं अनेकांना काल वाटलं. मलाही असं वाटलं. मी पण काल एक भाग केला की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आता एकत्र येत आहेत, ते मराठी माणसांच्या दृष्टीने, महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे असं मी काल बोललो. परंतु आज मी माझ्या कालच्या बोलण्यावर ठाम नाही. त्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण आहे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्याकडं युतीसाठी पुढे केलेला हात हा लबाड आहे. याच्या पाठीमागची जी यंत्रणा आहे ही यंत्रणा वेगळी आहे. काय आहे ती यंत्रणा? हा हात लबाड आहे असं मी का म्हणतोय या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. मी असं म्हणत होतो की राज ठाकरेंनी युतीसाठी केलेला जो हात पुढे आहे उद्धव ठाकरे यांच्याकडचा, हा हात हा ढोंगी आहे. हा हात महाराष्ट्राची दिशाभूल करण्यासाठी पुढे केलेला हात आहे. हा हात मराठी माणसाच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याच्या उद्देशाने पुढे केलेला हात आहे. हा हात स्वच्छ हात नाही, हा हात स्वच्छ भावनेने पुढे आलेला हात नाही. याच्या पाठीमागे एक षडयंत्र आहे, याच्या पाठीमागे एक राजकीय दुष्टता आहे, याच्या पाठीमागं उद्धव ठाकरे यांना फसवण्याचं एक फार मोठं षडयंत्र आहे. राज ठाकरे अचानकपणे आपल्या महेश मांजरेकरांच्या पॉडकास्टमध्ये आमचे प्रश्न, आमचा वाद महाराष्ट्रापेक्षा मोठा नाही असं म्हणतात.
आणि maharastra च्या हितासाठी आम्ही दोघे एकत्र येऊ शकतो असं विधान करतात. परंतु ही मुलाखत अचानकपणे का आयोजित केली गेली, त्यात हा प्रश्न का विचारला गेला आणि अशा परिस्थितीमध्ये की जेव्हा eknathshinde हे राज ठाकरे यांच्या घरी जेवायला येऊन गेले, एकनाथ शिंदेचं राज ठाकरे यांच्या घरी जेवायला येणं सोपं नाही, साधं नाही. याच्या पाठीमागं एक क्रोनॉलॉजी पूर्णपणे दडलेली आहे. आणि म्हणून जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत या संदर्भात पत्रकारांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांना छेडलं तेव्हा मुख्यमंत्र्याचा आपण जर चेहरा पाहिला असेल आणि मुख्यमंत्र्याच्या आवाजातला चढउतार आपण शांतपणे ऐकला असेल तर आम्ही कसं संपूर्ण maharastra ला बनवतोय, वेड्यात काढतोय, हे जे भाव होते ना ते लपून राहिलेले नव्हते. आणि त्यांचं एक शेवटचं वाक्य मुख्यमंत्र्याचं या त्यांच्या त्या मुलाखतीमधलं किंवा त्यांच्या बाईटमधलं की माध्यमांनी घाई करू नये, वाट पहा. का म्हणाले devendrafadnavis असं? माध्यमांना वाट पाहण्याचा सल्ला devendrafadnaviसांनी का दिला? ही संपूर्ण योजना devendrafadnavis यांनी आखली आहे का? राज ठाकरेंना युतीसाठी हात पुढे करतोय असं सांगायला लावणं आणि उद्धव ठाकरे यांनी मी पण युतीला तयार आहे पण काही अटीवर अशा पद्धतीची अटीची भाषा करणं हे devendrafadnaviसांना अगोदरच माहीत होतं. उद्धव ठाकरे सहजासहजी अगदी राज ठाकरेने हात पुढे केलाय म्हणून लगेच आपला हात पुढे करतील असं नव्हतं. उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये या सरकारविषयी, eknathshinde यांच्याविषयी, devendrafadnavis यांच्याविषयी जी तेढ आहे त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या वर्तनाच्या विषयी, त्या संदर्भात निश्चितपणानं उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांना काही अटी घालतील आणि मग अटी घातल्याच्या नंतर राज ठाकरे यांना मी युतीसाठी हात पुढे केला होता, परंतु उद्धव ठाकरे हे मोकळ्या मनाने पुढे यायला तयार झाले नाहीत, ते माझ्यावरती अटी लादू लागले आणि अटी या काही मी स्वीकारायचं कारण नाही, एकत्र यायचं, पूर्वीची भांडणं काय मतभेद असतील तर हे विसरून एकत्र यायचं असेल तर कोणीच कुणाला अटी घालू नये. उद्धव ठाकरे ज्या अर्थी अटी घालतात त्या अर्थी त्यांना राज ठाकरे यांच्याबरोबर जुळवून घ्यायचं नाही असा संदेश maharastra मध्ये पोहोचवायचा. आणि त्यानंतर राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर युती किंवा आघाडी करायची, किंवा फार तर थेट भारतीय जनता पार्टी बरोबर युती किंवा आघाडी करायची. आणि मग आता डायरेक्ट जर राज ठाकरे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले तर मुंबईतल्या मराठी माणसाच्या मनामध्ये राज ठाकरे यांच्याविषयी अत्यंत द्वेषाची भावना निर्माण होईल, चीड निर्माण होईल राज ठाकरे यांच्या भूमिकेची. त्यासाठी उद्धव ठाकरेंच्या पुढे नाटक करून हात पुढे करायचा आणि त्यांच्याकडनं ज्या अटी आल्या, उद्धव ठाकरेंनी अटी घातल्या, उद्धव ठाकरेंनी अटी घातल्या असं maharastra ला सांगायचं. आणि त्यानंतर आपला जो ठरलेला अजेंडा आहे, लिहिलेली स्क्रिप्ट आहे, ही स्क्रिप्ट राबवायची. राज ठाकरे यांना खरंच उद्धव ठाकरे यांच्यावर जायचंय का? तुम्हाला मला कितीही वाटत असलं जातील जातील जातील, परंतु इतकं सोपं ते नाही. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर युती करायच्या मनस्थितीत नाहीत. काय गरज होती का लगेच या दोन नेत्यांच्या विधानानंतर त्यांच्या प्रवक्त्याची पत्रकार परिषद घेण्याची, मनसेच्या प्रवक्त्याची, आणि मग त्या पत्रकार परिषदेमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये काय काय घडलं, राजसाहेब शिवसेना सोडल्यानंतर काय काय घडलं, कशा पद्धतीने शिवसेनेकडून फसवणूक झाली, कशा पद्धतीने शिवसेनेच्या नेत्यांनी मनसेवर अन्याय केला, कशा पद्धतीनं उद्धव ठाकरे हे मनसेच्या नेत्यांना भेटले नाहीत, हा इतिहास उघडायची आवश्यकता होती का? ही सुद्धा एक स्क्रिप्ट आहे. म्हणजे लोकांना सांगायचं की उद्धव ठाकरे हे चुकीचे आहेत आणि मी बरोबर आहे, मी मराठीच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी मी टाळी देण्यासाठी हात पुढे केला होता, परंतु उद्धव ठाकरेंनी अटी घातल्या हे लोकांना सांगायचं. आणि पुन्हा महायुतीबरोबर त्यांनी युती करायची किंवा आघाडी करायची, मग ती एकनाथ शिंदे यांच्याबरोबर थेट करायची किंवा भारतीय जनता पार्टीबरोबर थेट करायची किंवा महायुतीतला घटक पक्ष म्हणून उद्याच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी उतरायचं. हा त्या पाठीमागचा डाव आहे. मुंबई महापालिकेसाठी चाललेली ही सगळी नाटकबाजी आहे, ही सगळी नौटंकी आहे. मुंबईतल्या लोकांना असं वाटलं पाहिजे महापालिकेमध्ये की राजसाहेबांनी तर हात पुढे केला होता, उद्धवनी असं करायला नको होतं, उद्धव साहेबांनी अटी घालायची काय गरज आहे, असं त्यांना वाटावं. यासाठी हे रचलेलं अत्यंत बुद्धीनं रचलेलं हे नाटक होतं किंवा आहे.
आपण पहा, भविष्यामध्ये असंच काही घडण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून मग devendrafadnavis पत्रकारांना सांगतात, घाई करू नका, घाई करू नका की हे दोघे एकत्र आले असं जेव्हा जेव्हा तुम्ही maharastra मध्ये माहोल निर्माण करताय तेव्हा तुम्ही जरा थांबा, घाई करू नका. किंवा माध्यमांनीच अतिघाई सुरू केलेली आहे अशा अर्थाचं विधान ते करतात. तेव्हा devendrafadnaviसांच्या पोटामध्ये काही वेगळं आहे, राज ठाकरेंच्या डोक्यामध्ये काही वेगळं आहे आणि एकत्र बसून अत्यंत पद्धतशीरपणे रचलेली ही राजकीय योजना आहे आणि उद्धव ठाकरे यांना बदनाम करण्याचा त्या पाठीमागे प्रमुख हेतू आहे. उद्धव ठाकरेंना फसवण्यासाठी टाकलेला हा डाव आहे. पण उद्धव ठाकरे आता फसतील असं वाटत नाही. उद्धव ठाकरे यांनी जर भविष्यामध्ये पुन्हा पत्रकार परिषद घेऊन ठणकावून सांगितलं की माझ्या अटी मान्य असतील तरच युती, अशी जर भाषा उद्धव ठाकरे यांनी पुन्हा केली तर उद्धव ठाकरेंचा बाणा maharastra तल्या जनतेला नक्की आवडेल. कारण राज ठाकरे यांच्यामुळंच उद्धव ठाकरे यांचं किंवा त्यांच्या पक्षाचं सर्व काही चालतं असं नाही. आणि राज ठाकरेंची जी ताकद आहे ही ताकद उद्धव ठाकरे यांच्या बरोबर आल्यानंतर प्रचंड वाढणार आहे, ही गोष्ट खरी आहे. पण उद्धव ठाकरेंना वगळता राज ठाकरेंची जी ताकद आहे ही ताकद अत्यंत नगण्य आहे. मग ते eknathshinde यांच्याबरोबर राज ठाकरे गेले काय, devendrafadnavis यांच्याबरोबर राज ठाकरे यांनी युती केली काय, तिथे राज ठाकरे यांच्या ताकदीला काही महत्व राहणार नाही आणि तिथे ती ताकद दिसणार सुद्धा नाही. पण आपल्या स्वतःच्या घरी येऊन आपल्या भावाच्या हातात हात घालून जर राज ठाकरे यांनी युतीची वज्रमूठ आवळली किंवा आवळली असती किंवा आवळायचा त्यांचा हेतू असेल तरच ती राज ठाकरेंची ताकद असेल. आज राज ठाकरे हे devendrafadnaviसांनी लिहिलेल्या स्क्रिप्ट प्रमाणे वाटचाल करीत आहेत. त्यांच्यातली प्रामाणिकता असेल तर त्यांनी त्यांच्या पक्षाच्या प्रवक्त्याला अजिबात पत्रकार परिषद घ्यायला लावली नसती आणि पाठीमागचा आता काही उगाळू नको असं सांगितलं असतं. परंतु राजसाहेबांनी असं सांगितलं नाही आपल्या प्रवक्त्याला की पाठीमागचा आता कुठला विषय काढू नको, जाहीरपणाने आम्ही सगळं आता सोडून दिलंय, झालं गेलं गंगेला मिळालं.
अशा विचाराने आम्ही पुढे जायचं ठरवलं असं राजसाहेबांनी त्याला सांगितलं असतं, परंतु असं घडलं नाही. मनसेच्या प्रवक्त्यांनी उद्धव ठाकरे कसे चुकीचे आहेत हे वारंवार कालच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रयत्न केला. त्यावरून मला असं वाटतं की ही युती अत्यंत अस्पष्ट आहे, धूसर आहे, शक्यता खूप कमी आहे. ही devendrafadnaviसांची चाल आहे. maharastra तल्या अशा दोन भावांना, शक्तिशाली दोन भावांना devendrafadnavis एकत्र येऊ देतील असं मला स्वतःला आज वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या या संदर्भामध्ये काय भावना आहेत? माझं बरोबर आहे की तुमच्या ज्या भावना आहेत त्या खरी आहेत? यावर चर्चा झाली पाहिजे. जरूर कमेंट करा, तुमच्या भावना जरूर कळवा. तुमच्या प्रत्येक कमेंटचं स्वागत आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharastra चा.